सर, माझी मासिक 2000 रुपये बचत करण्याची कॅपॅसिटी आहे, मला बचतीसाठी काही पर्याय सांगता येतील का? होय, नक्कीच तुम्हाला पर्याय सांगेन. आजचा व्हिडिओ हा खूप छान होणार आहे, तर पटकन आत्ताच या Cash Compass या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या ज्या शंका आहेत त्या कमेंट करून विचारू शकता. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये तुम्हाला SIP करायची आहे, महिन्याला फक्त 2000 रुपये. तुम्ही 2000 रुपये, 5000 रुपये, 10,000 रुपये तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढे पैसे तुम्ही गुंतवू शकता. SIP म्हणजे ठराविक त्याच दिवशी दर महिन्याला तुमच्या अकाउंटमधून पैसे कट होणार, म्हणूनच त्याला म्हटलंय सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. आता पहिला, दुसरा आणि तिसरा अशा तीन पद्धतीनं तुम्हाला गुंतवणुकीची मी छान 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 माहिती देणार आहे. पहिल्या पद्धतीमध्ये तुम्हाला जर जास्त रिस्क घ्यायची असेल तर तुम्हाला परतावा पण जास्त मिळतो. दुसऱ्या पद्धतीमध्ये जर कमी रिस्क घ्यायची असेल, मध्यम रिस्क घ्यायची असेल तर परतावा थोडासा कमी मिळतो आणि ज्याला रिस्कच घ्यायची नाही त्याला परतावा हा अतिशय कमी मिळतो. त्यामुळं तुम्ही रिस्क टेकर कसे आहात याच्यावरती तुमचा परतावा अवलंबून असेल. आता लक्षात घ्या की equity mutual fund SIP CAGR जर 10 ते 15% असेल, आता CAGR म्हणजे काय? कंपाऊंडिंग ॲन्युअल ग्रोथ रिटर्नचा रेट किंवा रिटर्न रेट किंवा रेट म्हणू आपण CAGR. तर साधारणतः जिथं जास्त रिस्क घेण्याची तुमची कॅपॅसिटी असेल तिथं 15 ते 20%चा CAGR मिळतो. म्हणजे इथं चक्रवाढ व्याजाचा दर गृहीत धरलेला असतो या CAGR सिस्टीममध्ये. इथं रिस्क हाय असते आणि रिटर्न्स पण हाय मिळतात. म्हणजे इथं जे तुमचे SIPमध्ये पैसे गुंतवले जातात ते स्मॉल कॅप आणि मिड कॅप फंड्स असलेल्या कंपन्यांमध्ये. आता स्मॉल कॅप आणि मिड कॅप कंपनी म्हणजे काय? ज्याचं कॅपिटल 500 कोटीपासून ते 20,000 कोटीपर्यंत आहे अशा कंपन्यांमध्ये इथं गुंतवणूक केली जाते आणि या गुंतवणुकीची रिस्कही जास्त असते, परंतु रिटर्न्स पण जास्त मिळतात. भारत हा विकसनशील देश आहे आणि विकसनशील देश म्हणजे ज्या देशाला विकास करण्याचे चान्सेस आहेत असा देश विकसनशील देश असतो आणि जगातील बाकीच्या कंपन्या इथं आपल्याला जास्त प्रॉफिट मिळू शकतो या हेतूनं विकसनशील देशामध्ये गुंतवणूक करण्यास तयार असतात. मग भारत विकसनशील असल्यामुळं परदेशी कंपन्या येणार आणि भारताला विकासाला वाव आहे. त्याच्यामुळं जास्त रिस्क जर तुम्ही घेणार असाल, 15 ते 20%चा CAGR तुम्ही घेऊ शकत असाल, इच्छुक असाल तर तुम्ही या मध्यम ते जास्त जोखीम असलेल्या कंपनीमध्ये पैसे SIPच्या स्वरूपात गुंतवू शकता. साधारणतः कालावधी किती? तर 5 ते 7 वर्षांचा कालावधी तुम्ही घेऊ शकता, परंतु 10 वर्ष कालावधी हा चांगल्या पद्धतीनं तुम्हाला ग्रोथ देऊ शकतो. मग उदाहरणार्थ एखादं तुम्हाला काही सांगता येईल का अशा पद्धतीने जर तुमचा प्रश्न असेल तर Parag Parikh flexi cap fund ही जी म्युच्युअल फंडाची सिस्टीम आहे, हे नाव सांगितलेलं आहे, याच्यामध्ये तुम्ही या फंडामध्ये तुम्ही पैसे गुंतवू शकता. तर गेल्या 5 वर्षाचा CAGR म्हणजे जे रिटर्न्स दिलेले आहेत ते 13 ते 15% दिलेले आहेत. आणि जर तुम्हाला SBI small cap फंडमध्ये जर पैसे गुंतवायचे असतील तर याचा CAGR 18 ते 20% आलेला आहे गेल्या 5 वर्षाचा. मग जर महिन्याला तुम्ही 2000 रुपये गुंतवत असाल आणि 12% CAGR जर आपण पकडला तर साधारणतः 10 वर्षामध्ये याचे 4,06,000 रुपये होतात. तर साधारणतः 2000 रुपये महिन्याचे जर पैसे पकडले तर वर्षाचे किती होतात? तर 24,000. आणि 5 वर्षाचे किती होतात? तर साधारणतः 1,20,000 रुपये होतील. आकडा चुकू शकतो. तर 1,20,000चे 24 पाचा बघा, तर 1,20,000चे तुम्हाला डायरेक्ट 4,06,000पर्यंत मिळतील. बघा, म्हणजे तुमचे पैसे चौपट होतात. थोडीशी रिस्क परंतु रिटर्न्स जास्त. तर तुम्हाला कसं हे शक्य आहे? तर zerodhaसारख्या, Grow किंवा KUNVARसारख्या ॲपमध्ये जाऊन तुम्हाला तिथं SIP करता येते. इथं तुम्हाला डीमॅट अकाउंट काढायचं असतं. शेअर मार्केटमध्ये डीमॅट, ट्रेडिंग आणि बँक अकाउंट हे अटॅच असतात आणि इथं तुम्हाला SIP करता येते. रिस्क जास्त आहे, परतावा जास्त आहे आणि महिन्याची गुंतवणुकीची रक्कम ही फक्त 2000 आहे. तर दुसरी पद्धत आपण बघूया, ज्यांना मध्यम ते कमी रिस्क घ्यायची आहे त्यांच्यासाठी हायब्रिड म्युच्युअल फंड याच्यामध्ये तुम्हाला SIP करता येईल. तर बघा, हे फंड जे आहेत ते डेप्ट बॉन्ड आणि इक्विटी फंड यांचं मिश्रण असतं. म्हणजे इथं मार्केटची स्थिरता आणि मार्केटची वाढ याचा समतोल राखलेला असतो आणि या समतोलाच्या आधारावरती इथं पैसे आपले वाढतात. जे नवीन शिकणारे आहेत, ज्यांना अजून अनुभव नाही, त्यांच्यासाठी हायब्रिड म्युच्युअल फंड ही चांगली पद्धत आहे. बघा, इथं CAGR साधारणतः 8 ते 12% मिळू शकतो. म्हणजे गेल्या 5 वर्षाचा विचार करता 5 ते 7 वर्षामध्ये तुम्हाला 8 ते 12% रिटर्न्स कंपाऊंडिंग बरं का CAGRनुसार मिळू शकतात. रिस्क कमी ते मध्यम असते आणि रिस्क कमी घ्यायची असेल तर तुम्हाला हे छान पर्याय आहे. जर आपण CAGR 8 ते 12च्या ऐवजी 10% पकडला तर आणि HDFC balance advantage fund हे तुम्हाला SIP फंडाचं नाव सांगितलं, HDFC balanced advantage fund, आणि याचा CAGR गेल्या 5 वर्षात तुम्हाला 10% आलेला दिसतो. जर तुम्ही कालावधी 10 वर्ष पकडला आणि महिन्याची गुंतवणूक तुमची 2,000 आहे तर 3,44,000 रुपये होतात. बघा, गुंतवणूक इथं समानच आहे, 1,20,000 होतात. तर साधारणतः ही रक्कम 3,44,000पर्यंत जाते आहे.
म्हणजे 1,20,000 5 वर्षाचे आणि 10 वर्षाचे साधारणतः 2,40,000 तुमची गुंतवणूक होते, पण इथं तुम्हाला 3,44,000 रुपये मिळतात, म्हणजे 1,04,000 रुपये वाढवून मिळतात. इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये जर कालावधी आपण पकडला होता तो 5 ते 7 वर्षांचा पकडला होता आणि 5 ते 7 वर्षांच्या कालावधीमध्ये सुद्धा तिथं 4,06,000 रुपये होत होते. कालावधी डायरेक्ट निमपट होता, अर्धाच होता. तर ज्यांना रिस्कच घ्यायची नाही त्यांच्यासाठी हा चांगला पर्याय आहे बघा, हायब्रिड म्युच्युअल फंड्स. आणि तिसरा पर्याय आहे ELSS, म्हणजे काय, इक्विटी लिंक्ड सेव्हिंग सिस्टीम्स किंवा स्कीम, इक्विटी लिंक्ड. आता ELSSमध्ये जर पैसे तुम्ही गुंतवत असाल आणि तुम्ही टॅक्स पेयर असाल तर तुमच्यासाठी इथं टॅक्स बेनिफिटसुद्धा मिळतो. अंडर सेक्शन 80C नुसार तुम्हाला इथं गुंतवलेले पैसे हे टॅक्सला तुम्ही दाखवू शकता, तुम्हाला टॅक्समध्ये रिबेट मिळतो. आता ELSSमध्ये तुम्ही पैसे गुंतवलेले हे तुम्हाला शक्यतो काढता येत नाही, ते तुमचे फिक्समध्ये इन्व्हेस्ट होतात. याचा सरकारला पर्यायानं उपयोग होत आहे, देशाच्या ग्रोथसाठी उपयोग होत आहे. म्हणून अंडर सेक्शन 80C इथं गुंतवणूक तुमची टॅक्सला बेनिफिशियरी गृहीत धरलेली आहे. तर ELSS सुद्धा जे टॅक्स पेयर आहेत त्यांच्यासाठी चांगली पद्धत आहे. आणि तिसरा पर्याय आहे, ज्यांना रिस्कच घ्यायची नाही त्यांच्यासाठी बँक RD किंवा पोस्टाची RD. RD म्हणजे रिकरिंग डिपॉझिट. तुमच्या शेजारच्या बँकेमध्ये, सरकारी बँकेमध्ये जाऊ शकता किंवा शेजारच्या पोस्ट खात्यामध्ये, पोस्टाच्या एखाद्या ऑफिसमध्ये जाऊ शकता आणि तुम्ही तिथं तुम्हाला रिकरिंग डिपॉझिटचं RDचं खातं ओपन करायचं आहे म्हणा, ते तुम्हाला रिकरिंग डिपॉझिटचं खातं ओपन करून देतील, सोबत पासबुक पण देतील. आणि महिन्याला तुम्ही 2000 रुपये तिथं जर गुंतवले तर तिथला साधारणतः CAGR हा 5 ते 7.5% असतो. तर साधारणतः 6.75% जर आपण व्याजदर पकडला तर इथं पैसे किती होतात, तर तुम्ही जे गुंतवता महिन्याला 2000 2000 2000 आणि तर ते पैसे साधारणतः अतिशय कमी, म्हणजे तिथं तुम्हाला 5 वर्षाची RD असते आणि 5 वर्षाचे तुमचे पैसे होतात 1,20,000 आणि तुम्हाला तिथं मिळतात 1,44,000, 24,000 वाढवून मिळतात. आता हेच पुन्हा 5 वर्षाचे, पुन्हा 5 वर्ष तुम्ही जर RD केले तर दुसरे तुम्हाला 1,44,000 मिळतील, म्हणजे 2,88,000. बघा, जिथं जास्त रिस्क होते तिथं डायरेक्ट 4,06,000 होत होते, जिथं मध्यम रिस्क घ्यायची होते तिथं 3,44,000 होत होते आणि जिथं रिस्कच घ्यायची नाही तिथं पैसे किती होतात, 2,88,000.
आणि जर तुम्ही टॅक्स बेनिफिट मिळवणार असाल तर ELSSमध्ये हे पैसे गुंतवू शकता. आणि ह्या सगळ्यांचं गाईड तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही SIP आणि तुमच्या गावाचं नाव मला व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता. नंबर आहे 9657510691. या नंबरवरती व्हॉट्सॲप करून SIP आणि गावाचं नाव असा मेसेज करा. तुम्हाला SIPच्या संदर्भातली एक PDF छानपैकी फ्रीमध्ये गिफ्टमध्ये मी तुम्हाला देईन. तर पटकन हा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या ज्या शंका आहेत त्या मला कमेंटमध्ये विचारा. प्रत्येक शंकेचं निरसन माझ्याकडून नक्की केलं जाईल. प्रत्येक कमेंटला मी स्वतः उत्तर देतो. मी खूप सगळ्या कमेंट वाचतो आणि उत्तर देतो. त्याच्यामुळं माझं उत्तर पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सॲपला पण मेसेज करू शकता. नंबर आहे 9657510691. याच्यावरती SIP आणि तुमच्या गावाचं नाव असा एक छोटासा SMS करायचा आहे मला व्हॉट्सॲपवरती. मी तुम्हाला PDF तिथं पाठवून देईन. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. आजच्यासाठी इथंच थांबूया. धन्यवाद.